नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चोवीस लाख लाडकींची आजपासून पडताळणी, अंगणवाडी सेविका घरोघरी जाणार या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र मित्र हो, आरोही डिजिटल पॉइंटला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. लाडकी बहीण योजनेतून बेचाळीस लाख महिला अपात्र, सव्वीस लाख चौवेचाळीस हजार महिलांच्या घरी जाऊन पडताळणी होणार, अंगणवाडी सेविकांकडून होणार छाननी. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे ही. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. यासाठी आता घरोघरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहेत. यासाठीची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेत सव्वीस लाख चौतीस हजार महिला अपात्र ठरण्याची माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिली आहे. आता या सर्वांच्या याद्यांमधील महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात या याद्या पाठवून अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत दोन कोटी एकोणसाठ लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यासाठी निधी देखील वर्ग करण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी सुरू केली. त्यातूनही अनेक महिला बाद झाल्या. परंतु आता पुन्हा सव्वीस लाख चौवेचाळीस हजार महिला अपात्र ठरल्याचे माहिती अदिती तटकरे यांनी दिली. त्यानंतर आता अंगणवाडी सेविका व महिलां घरी जाऊन पडताळणी करणार आहेत. या महिलांचे लाभ बंद होणार. या योजनेत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतले आहेत त्यांनी पडताळणी केली जाणार आहे, त्यांची पडताळणी केली जाणार आहे. त्यात जर महिला अपात्र ठरल्या तर त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या पुरुष लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे. त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार आहेत. जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार महिलांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार असल्याचे समजत आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट.